नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. प्रोटीनविषयी बऱ्याच जणांचे बरेच प्रश्न असतात आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. protein आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचे आहेत हे आपण सोशल मीडियावर ऐकतोच, नेहमी वाचतो, बघतो, पण नेमकं protein हे किती घ्यावं किंवा प्रत्येकाची protein रिक्वायरमेंट ही वेगवेगळी असते, मग ते कशामधून पूर्ण होईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला थोडक्यात देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं protein म्हणजे काय आहे, तर आपल्या शरीराचे बिल्डिंग ब्लॉक्स म्हणू शकतो. म्हणजे काय, एखाद्या इमारतीचा पाया जसा म्हणजे तो पाया जो असतो हा मजबूत असेल तर ती इमारत उभी राहते, तर तसंच आपल्या शरीराचे बिल्डिंग ब्लॉक्स म्हणजेच हे protein आहेत. हा पाया म्हणजे protein आहे आणि protein नसतील तर आपलं शरीर उभंच राहू शकणार नाही. आता protein आपल्याला फक्त काय माहिती आहे की protein म्हणजे weight loss, असं नाही. protein हे आपल्या शरीरामध्ये मसल्स बिल्ड करतात, नर्वसाठी महत्त्वाचे असतात, टिश्यू रिपेअर करतात, स्किनसाठी महत्त्वाचे असतात, केसांसाठी महत्त्वाचे असतात. आपल्या शरीरामध्ये जे काही हॉर्मोन सिक्रीट होतात या सगळ्यासाठी, आपल्या ग्लँडसाठी जे ग्लँड हॉर्मोन सिक्रीट करतात त्यांच्यासाठी सुद्धा प्रोटीन्स हे महत्त्वाचे असतात. आणि म्हणूनच शरीराचं मेटाबॉलिझम म्हणजेच आपल्या शरीराची चयापचय क्रिया ही चांगली चालण्यासाठी प्रोटीनची अतिशय गरज असते. आता जर एवढे महत्त्वाचे आहेत protein, सगळ्या न्यूट्रियंट्समधला महत्त्वाचा भाग म्हणजे महत्त्वाचं न्यूट्रियंट म्हणजे protein. पण आजकाल आपण काय करतो की फक्त protein protein protein, हे कुठेतरी प्रोटीनचा अतिरेक होतोय का हे सांगणारच आहे, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता काय की protein बेसिकली प्रोटीनचं डेली रिक्वायरमेंट किती आहे, आता खूप लोकांचे हे प्रश्न असतात, कारण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच सोशल मीडियावर बऱ्याच व्हिडिओजमध्ये वेगवेगळं सांगितलं जातं, वेगवेगळं आपण वाचतो, गुगलवर वेगळं वाचतो, नेमकं protein आपल्याला किती पाहिजे. आता थेरी वेगळी असते आणि म्हणजे थेरॉटिकल सायन्स जे आहे हे थोडं वेगळं असतं आणि प्रॅक्टिकली आपण जे अप्लाय करतो ती गोष्ट वेगळी असते. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी बरेच लोक काय विचारतात की माझ्या वजना एवढं protein मला घेतलं पाहिजे, तर मग मी हे कसं घेऊ, याचा अतिरेक तर नाही ना होणार, मग मला सप्लिमेंट घेतल्या पाहिजेत का? हे सगळं कुठे येतं की थेरॉटिकली काय आहे, नॉर्मली जनरली जर तुम्ही बघायला गेला तर प्रोटीनची डेली रिक्वायरमेंट किती पाहिजे, तर ही बदलते. स्त्री किंवा पुरुष या दोघांमध्येही गरज बदलते. यानंतर तुमची सिच्युएशन, तुमचं एज काय आहे यावर protein रिक्वायरमेंट बदलते, तुमच्या कामाचं स्वरूप असेल किंवा तुमच्या बॉडीची टेंडन्सी यावर सुद्धा protein रिक्वायरमेंट ही बदलते. आणि म्हणूनच रेग्युलर जर तुम्ही म्हणाल, अगदी नॉर्मली जर म्हणाल जनरली, तर तुमचं वजन गुणिले 0.8% म्हणजे 0.8 एवढं जर तुम्ही protein रिक्वायरमेंट ही तुमची डेली असली पाहिजे. पण काय आहे ॲक्च्युली की हे सायन्स कुठेतरी म्हणजे अरे बापरे माझं एवढं वजन आहे तर मग मी एवढंच घ्यायला पाहिजे का? तर साधारणपणे आता माझं वजन 55 kg आहे तर मी साधारणपणे अराउंड 50 ग्रॅमपर्यंत protein रोज घेतलंच पाहिजे का, एवढं गेलंच पाहिजे का, असं काही मोजून मापून रोजचं नसतं. हां, पण ही protein रिक्वायरमेंट पूर्ण कशी होणार, तर तुम्ही protein काय करू शकता. आता रोजचं आपण काय मोजून घेणार का protein की एवढे ग्रॅम protein घेतलं एवढं घेतलं, हे पॉसिबल नाही आहे, प्रॅक्टिकली हे शक्य नाही आहे. तर मग कसं रिक्वायरमेंट पूर्ण करायची, काय करायचं, तर भुकेप्रमाणे, तुमच्या भुकेप्रमाणे सुद्धा तुमची protein रिक्वायरमेंट असते. तुम्ही ॲथलीट आहात का, तुमचं एज काय आहे, तुम्ही वर्कआउट किती करता, हे सगळं मॅटर करतं. आता सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण या तीन मोठ्या मीलच्या दरम्यान जरी protein घेतलं तरीसुद्धा तुमची डेली रिक्वायरमेंट कंप्लीट होते. म्हणजे ॲथलीटना protein सप्लिमेंटची गरज असते, जे म्हणजे खेळाडू लोकं आहेत तर त्यांच्यासाठी जे 3-3 4-4 तास वर्कआउट करतात त्यांना प्रोटीनची गरज असते. आता हे सगळं झालं तरी काय आहे ना की कुठेतरी तुम्हाला प्रोटीनचा अतिरेक करता कामा नये किंवा अति protein जर तुम्ही घेतलं तर त्याचे दुष्परिणाम शरीरावर होतात, कारण protein पचायला अतिशय जड असतं आणि म्हणूनच डायजेशन डिस्टर्बन्सेस जे आहेत, पोट फुगणं किंवा गॅसेस होणं, कॉन्स्टिपेशन होणं हे बऱ्याच वेळेला प्रोटीनच्या अतिरेकामुळे होतं. आता एवढं जर मी सांगितलंच आहे सगळं तर शाकाहारी लोकांचे protein सोर्स काय, बऱ्याच प्रश्नांची मी उत्तरं तुम्हाला दिलेलीच आहेत. पण आता तुम्ही काय कराल तर नाश्त्याला तुम्ही अंडी घेऊ शकता, नाश्त्याला तुम्ही स्प्राऊट घेऊ शकता, तुम्ही ओट्स घेऊ शकता, हे तीन तर तुम्ही कंप्लीट करू शकता. यानंतर दुपारच्या जेवणामध्ये जे नॉन व्हेजिटेरियन लोकं आहेत आठवड्यातनं 2 वेळा तुम्ही चिकन किंवा फिश घेऊ शकता किंवा व्हेजिटेरियन लोकांमध्येही प्रोटीनचे भरपूर सोर्सेस असतात, ते मी तुम्हाला सांगणार आहेच. तर आपण आपला हा प्रश्न यामध्येच कव्हर करू की शाकाहारी लोकांमध्ये प्रोटीनचे सोर्सेस काय असतात. भरपूर सोर्सेस असतात. तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये एकतर उसळ घेऊ शकता, म्हणजेच कडधान्य स्प्राऊट हा एक उत्तम सोर्स आहे. यानंतर दही, ताक, भाज्या, आपलं रोजची पोळी किंवा भाकरी यामधून सुद्धा protein आपल्या शरीराला मिळत असतात. आणि protein हे तुमच्या प्रत्येक, तुम्ही जी काही हालचाल करता, तुम्ही जे बोलता, आपण आत्ता बोलतोय किंवा तुम्ही हालचाल करता, तुम्ही काम करता, आपल्या शरीराचे टिश्यू रिपेअर होत असतात. या सगळ्यासाठी आपल्या शरीरामध्ये जे हॉर्मोन सिक्रेट होतात या प्रत्येकासाठी प्रोटीनची गरज असते आणि तेवढं ते खर्चही होत असतं. तर दुपारच्या जेवणात मी तुम्हाला सांगितलं काय काय घेऊ शकता. रात्री तुम्ही डाळ घेऊ शकता, वरण हे एक सगळ्या प्रकारच्या डाळी, मूग मसूर, तूर डाळ, यानंतर हिरवी मूग डाळ, हे सगळं तुम्ही घेऊ शकता. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स आहेत. आणि ओट्स या व्यतिरिक्त ओट्स आहे, सोयाबीन आहेत, पालेभाज्या आहेत, यानंतर ड्रायफ्रूट्स आहेत जे प्रोटीनचे उत्तम सोर्स आहेत. यानंतर दूध आणि दुधाचे पदार्थ, यामध्ये protein हे भरपूर प्रमाणामध्ये मिळतं. त्यामुळे दूध, दही, ताक, पनीर याचा तुमच्या रोजच्या आहारामध्ये नक्की समावेश ठेवा. यावर मी अजूनही एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही नक्की बघा. protein विषयी सर्व काही असं त्या व्हिडिओचं नाव आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, तोही नक्की बघा. फर्स्ट कॉमेंटमध्ये सुद्धा त्याची लिंक असेल. तर आता एवढं सगळं झाल्यानंतर शाकाहारी लोकांमध्ये प्रोटीनचे सोर्सेस काय आहेत ते मी एवढे सोर्सेस सगळे तुम्हाला सांगितले. तर तुम्ही सोयाबीनचं पीठ, राजगिरा हे सुद्धा आपले पारंपरिक प्रोटीनचे उत्तम सोर्स आहेत. त्यामुळे फक्त नॉन व्हेजिटेरियन लोक जे सगळं खातात तर त्यांनाच protein मिळतं का आणि शाकाहारी लोकांमध्ये सप्लिमेंट घेण्याची गरज असते का? तर अजिबात नाही. नॉन व्हेजिटेरियन protein सोर्सेस जे आहेत त्याबरोबर फॅटसुद्धा येतात, पण व्हेजिटेरियन जे protein सोर्सेस आहेत त्याबरोबर फॅट अजिबात येत नाहीत आणि ते पचायला सुद्धा खूप हलके असतात. त्यामुळे कधीही शाकाहारी सोर्सेस जे आहेत, तुम्ही नॉनव्हेज रोज घेऊच शकत नाही, अंडं घेऊ शकता पण बाकी रोज पचायला हे खूप जड जातं. त्यामुळे डाळ, उसळ, आपलं जे पारंपरिक जेवण आहे, डाळ, उसळ, दही, ताक, आमटी, भाजी, कोशिंबीर, ह्या सगळ्यामधून, ड्रायफ्रूट्स या सगळ्यामधून तुम्हाला protein मिळणारच आहे. तर राजगिऱ्याची वडी एक खा आणि संध्याकाळच्या भुकेला राजगिरा, मखाणा, फुटाणे यामधून सुद्धा भरपूर protein मिळतात. आणि तर एवढे सगळे आपले पारंपरिक पदार्थ असताना शाकाहारी लोकांमध्ये प्रोटीनची कमी असते असं म्हणायला चान्सच नाही आहे. त्यामुळे या व्हिडिओमधून तुम्हाला बरेच काही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असतील आणि प्रश्न तुमचे दूर झाले असतील अशी आशा आहे. आणि अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता <clears throat> प्रोटीनविषयी मी सगळं यामध्ये कव्हर केलेलंच आहे. वेट लॉससाठी protein किती महत्त्वाचं असतं, weight loss असू दे, वेट गेन असू दे, यावर सुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही नक्की बघा. धन्यवाद आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.